तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलोय सांगोला तालुक्यातील नराळे गावामध्ये, जे की डिस्ट्रिक्ट आहे सोलापूर. आणि जसं की बऱ्याच आपले जे जुने सबस्क्रायबर असेल त्यांना माहिती आहे, रोहित भाऊच्या आपण अं, कळस कॉम्पिटिशन मध्ये गाई आणल्या होत्या, तर व्हिडिओ आपण बनवले होते. जसं की टी एम आर पद्धतीनं खाद्य वगैरे कसं द्यायचं काय, त्यांच्या गाई कॉम्पिटिशन मध्ये आल्या होत्या. एक गाय त्यांची दोन दात मध्ये विनर पण बनली होती कळस मध्ये. आणि ही जी कालोड आपण बघतोय दोन दात मध्ये, ही बारामतीला चॅम्पियन झाली आहे, म्हणजे फर्स्ट नंबर आला होता. तर आपण ह्याच गोट्यावर भेट द्यायला आलो होतो. आणि जसं की तुम्ही आता मागं बघताय, संपूर्ण यांच्याकडं ह्या घरच्या तयार केलेल्या गाई आहे. म्हणजे यांची स्टार्टिंग झाली ती, तसं मी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ आणि एकदा तुम्हाला एकदा संपूर्ण माहिती देऊन देतो. तर नमस्कार रोहित भाऊ, एकदा तुमचा संपूर्ण परिचय द्या आणि तुमची सुरुवात वगैरे कशी आली ती पहिल्यापासून संपूर्ण सांगा.
नमस्कार. माझे नाव रोहित कुमार घाडगे, राहणार नराळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. अं, मी दूध व्यवसायामध्ये दोन हजार अठरा पासून काम करत आहे, पण ब्रीडिंगवरती काम मी दोन हजार वीस पासून चालू केले.
नेमका सुरुवात कशी आली तुमची, म्हणजे कुठून तुम्हाला वाटलं Breeding वर काम करा आणि कसं तुम्हाला म्हणजे कोणत्या माध्यमातून कळलं होतं का Breeding वर काम केल्याशिवाय तुमचा पर्याय नाही या व्यवसायामध्ये?
सुरुवात अं, पहिल्यांदा माझ्याकडे पण पंधरा ते वीस लिटर दूध देणाऱ्याच गाई होत्या, पण युट्यूबला जेव्हा व्हिडिओ बघितले पंजाबच्या गायींचे चाळीस लिटर पन्नास लिटर, त्यावेळेला मला पण वाटलं की आपल्याकडे पण अशा गायी तयार व्हायला पाहिजेत.
काही होतं.
मी पंजाबवरून तीन गायी आणून त्याच्यापासून या सगळ्या कालवडी तयार केल्या.
आता पंजाबहून समजा कोणत्या साली गाई आणल्यात तुम्ही?
मी दोन हजार एकोणीसला आणल्या.
दोन हजार एकोणीस ला.
हा,
आणि तीनच गाई आणल्या त्या फक्त?
तीनच गाय आणल्या होत्या.
तरी साधारण काय किमतीमध्ये आणल्यात आपण?
अं, तीन गाय आणल्या होत्या मी चार लाख नव्वद हजारला, त्यातली एक पावणे दोन लाखाची आणि दोन असं म्हणजे सटामध्ये घेतलेल्या होत्या.
हम्म. म्हणजे तुम्ही गेलते, तुम्हाला काही अनुभव होता का समजा गाई वगैरे घ्यायचा का नेमकं कसं?
गाय म्हणजे इकडे गावाकडच्या गाय घेतलेलाच अनुभव होता, पंजाबवरून कधी आणलेला नव्हतं, नवीनच गाय होत्या ते.
हा हा, कधी आणलं नव्हत्या.
हा,
तर मित्रांनो, जसं तुम्ही ऐकलं तर तीन गाई स्टार्टिंगला आणल्या त्या, आणि त्या आणल्यानंतर समजा काय अनुभव आला तुम्हाला, कसं तुम्ही मॅनेजमेंट केलं त्यांचं आणि कसं समजा भविष्यात Breeding वर कामाला सुरुवात केली तुम्ही?
पंजाबवरून गाय आणल्यानंतर पहिल्यांदा त्या थोडं म्हणजे ट्रेसमध्ये जातात गाय, म्हणजे म्हणावं इतकं दुधाचं मला उत्पादन नाही भेटलं जेवढं सांगितलं होतं तिथं पंजाबमध्ये.
हा हा. हम्म.
मी मित्रांच्या वगैरे माहितीनं विचारलं असं का झालं म्हणून, तर त्यांनी सांगितलं जोपर्यंत तुम्ही गोट्यावरती कालवड तयार करून दूध हे करत नाही तोपर्यंत तुम्हाला पाहिजे तसं म्हणजे दुधात हे भेटत नाही. तेव्हापासून मी सुरुवात केली. ज्या तीन गाय आणल्या होत्या ब्रीडच्या पंजाबवरून, त्याच्यापासून कालवडी तयार करून आता सध्या पंधरा तेरा कालवडी आहेत माझ्याकडे आणि दोन गाय बाहेरच्या घेतलेल्या आहेत माझ्याकडे.
म्हणजे पूर्ण समजा तुम्ही पंजाबच्या गाईपासून तयार केलं.
हा, ब्रीड तयार केलेला.
जसं पंजाबहून गाय आणल्या तुम्ही तर किती लिटर पर्यंत दूध दिलं त्यांना आपल्या गोठ्यामध्ये?
पंजाबवरून आणलेल्या गायीने माझ्याकडे पस्तीस लिटर पर्यंत दिलं दूध.
म्हणजे दिलं होतं.
हा,
आणि कोणत्या लॅक्टेशनच्या होत्या?
एक सेकंड लॅक्टेशन आणि दोन फर्स्ट टाइमर आणले होते.
फर्स्ट टाइमर.
हा हा, आणि फर्स्ट अठ्ठावीस तीस पर्यंत दिलं होतं.
सेकंड लॅक्टेशन पस्तीस दिलं होतं आणि फर्स्ट वाल्यानं दिलं होतं तेवढं.
हा हा,
आणि जसं तुम्ही सांगितलं माग समजा तुम्ही गाई आणल्या गावामध्ये, समजा बरेच जणांनी तुम्हाला नाव वगैरे ठेवलं, तर डॉक्टर सुद्धा म्हणले एवढं दूध नाही देत बा.
हो हो. हम्म.
जसं तुम्ही सांगितलं मला भेसळ करते दुधामध्ये, एवढं तीन गाईमध्ये दूध निघू नाही शकत, त्याबाबत थोडा अनुभव शेअर करा मला.
हम्म. अं, पाच गाईचं दूध मी घालत होतो, दोन घरच्या आणि तीन पंजाबच्या आणलेल्या.
हम्म.
अडुसष्ट अडुसष्ट लिटर दूध डेअरीला टा- मी घालायचो. चार, हा, चार पाड्यांना पाजून तीन तीन लिटर म्हणजे बारा लिटर पाड्यांना पाजून अडुसष्ट लिटर.
एका टायमाला का? हम्म.
मग डेअरीमध्ये असं वाटायचं आमच्या गावात की भेसळ करून आणतोय दूध, एवढ्या पाच गाईमध्ये एवढं दूध निघू शकत नाही.
हा हा. हम्म हम्म.
ते त्यांनी स्वतः येऊन चेक केलं, दूध काढायला त्यांचा माणूस पाठवला, चेकिंग केलं आणि मग त्यांना पण विश्वास बसला की बाबा देतात काय एवढं दूध.
देता.
हा.
आणि मित्रांनो म्हणजे यांचा विषय असा आहे, आता ज्या तीन गाई पंजाबच्या होत्या त्यापासून यांना समजा आज आपल्या गोठ्यामध्ये जनरेशन किती चालू आहे पंजाबचं सोडून,
आता प- पंजाबचं सोडून माझ्या गोट्यातलं पाचवं जनरेशन चालू आहे आता.
पाचवी जनरेशनची जी कालवड आहे आरमाडाची ती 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 पण तुम्हाला दाखवतो मी.
आरमाडाची कालवड आहे.
आणि ज्या घरच्या तयार केलेल्या ज्या कालवडी गाई आहे, आता जवळपास आपल्या गोठ्यामध्ये हायेस्ट दूध देणारे गाय किती आतापर्यंत तुमच्या गोठ्यामध्ये समजा प्रॉपर
हायेस्ट बावन्न लिटर मी काढले मी दूध, मी तयार केले.
तुम्ही तयार केली पंजाबच्या गाईपासून, आणि ती कितव्या जनरेशनची होती?
हो हो. अं, ती माझ्या गोट्यातलं म्हणजे पंजाबच्या गाईपासून दुसऱ्या जनरेशनची.
दुसऱ्या जनरेशनच्या गाईनं बावन्न लिटर दूध दिले.
हा हा.
आणि लास्ट जनरेशन जे आहे की जे फर्स्ट टाइमला हायेस्ट दूध किती गेलं तुमच्याकडे
हायेस्ट एकोणचाळीस लिटर दूध काढले. जी की मी कळसला आणलेली कालवड आहे ना, ते एकोणचाळीस लिटर एबीएस रोडिओची.
फर्स्ट टाइमवर? हा, एबीएस रोडिओची. मित्रांनो तुम्हाला गाय पण दाखवतो मी एबीएस रोडिओची, जिनं एकोणचाळीस लिटर स्वतः इकडं दिलंय आणि तिथं एक नंबर काढला होता दोन दात मध्ये.
हम्म.
एकदा आपण गाय बघून घेऊ, मग पुढं आपण वळूया. तर मित्रांनो जसं तुम्ही बघू शकता ही ती गाय आहे, दोन दात, तुम्हाला दात पण दाखवून देतो मी एकदा.
आता चार दात झाले असते.
एबीएस रोडिओ.
हो. दोन दात. हो.
मित्रांनो तो दात दाखवून देणार, पण ती दोन दातच आहे. आणि हिची काशीची ठेवून बघू शकता तुम्ही, एकदम कम्पॅक्ट आर्डर आहे. हे बघून जर म्हणजे बरेच जण असे म्हणतील का ही गाय अडोतीस किंवा एकोणचाळीस लिटर दूध नाही देऊ शकत फर्स्ट टाइमाला दोन दात मध्ये, पण स्वतः कळस मध्ये ना किती दूध दिलं तर
तेहतीस सहाशे पन्नास दूध दिले.
छत्तीस सहाशे पन्नास, ते बी जवळपास साडेचारशेचा प्रवास करून किलोमीटर, साडेचारशे किलोमीटर प्रवास करून हिनं कळस मध्ये दोन दात मध्ये छत्तीस पाचशे दूध काढलं तर, आणि यांच्या गोठ्यामध्ये एकोणचाळीस लिटर दूध दिले ते बी दोन दात मध्ये.
हम्म. प्रवास करून. हा हा.
एकदा तुम्हाला संपूर्ण गाय दाखवून देतो मी फिरून. रोहित भाऊ एकदा गाय फिरून दाखवून द्या मला.
आता ही कालवड तुम्हाला दाखवली मी मित्रांनो मी. आता हिची जी आई आहे ती पण ह्याच गोठ्यात आहे.
इथेच आहे ती.
तिची आई पण तुम्हाला दाखवतो मी. इथं तुम्हाला हिचं फेस क्वालिटी वगैरे तुम्ही बघू शकता. हिचे त्यांना समजा शिंग जाळे नव्हते त्या टायमाला, का टाइम झाला होता का
नाही नाही जाळलेले, नंतर आलेत ते डॉक्टर.
परत आले समजा.
हा,
एबीएस रोडची कालवड आहे मित्रांनो, फर्स्ट टाइम. रात्रीला खाली होऊन किती दिवस झाले?
हिला खाली होऊन साडेतीन महिने झाले.
साडेतीन.
हा,
आणि आता सध्या दूध किती चालू आहे गोठ्यावर?
आता चौतीस लिटर पर्यंत आहे, बत्तीस ते चौतीस. हा हा
चौतीस आज पण देते. अं, आता सिमन लावलेलं गेलं का नाही?
हो, लावलेला आहे.
लावलंय का कधीतरी?
हो, अठ्ठावीस तारखेला एक महिना झाला.
एक महिना आला. आणि कोणतं लावलं समोर?
हा, डब्ल्यू डब्ल्यू एसचं मेडलचं टाकलंय.
मेडलचं.
हा,
त्या बुलबाबत काही सांगू शकता नेमकं, म्हणजे का बरं टाकलं तुम्ही असं
मला जरा स्ट्रक्चरमध्ये फरक करायचा होता हिच्या.
हिच्या?
हा, स्ट्रक्चर बाकी
तरी काय सांगते स्पेसिफिक काय स्ट्रक्चर असं?
ही जरा फेस क्वालिटी आहे ना, हे हे थोडं फॉरेन गाईचं असं वरती येते.
हम्म हम्म. हा हा हा
हा, त्याच स्ट्रक्चरसाठी मी डब्ल्यू डब्ल्यू एसचं मेडलचं टाकले.
मेडल टाकलं.
हा,
आणि त्या सिमनची प्राइस सांगते का?
ते सेक्सेल सिमन छत्तीसशे रुपयाला आहे.
छत्तीसशे रुपयाला.
हा,
फर्स्ट टाइम मध्ये राहिली होती का?
फर्स्ट टाइम मध्ये गावान. हा, हो
फर्स्ट टाइम मध्ये राहिली. त्या ते पण सांगतो मित्रांनो तुम्हाला फर्स्ट टाइम का बरं राहते. डाईट प्लॅन कडे आपण जाणारच आहे, हे काय काय देता. तरी पण तुम्हाला एक सांगून देतो, सी आर एसचं तुम्ही मिनरल मिक्सचर वापरता, तुम्हाला आता अनुभव आहे भरपूर, म्हणजे Breeding वर काम करता, तर सी आर एस मुळे <clears throat> जसं मी आपण पहिले बोललो का गाय रिपीट होत नाही, तरी सी आर एस एक सांगून द्या तुम्हाला काय काय अनुभव आला मिनरल मिक्सचरचा आणि का बरं वापरायला पाहिजे गोठ्यात?
हो, सी आर एस हम्म मी प्रत्येक कंपनीचं मिनरल मिक्सचर वापरले आतापर्यंत, म्हणजे आलटून पलटून ॲग्रीमिन, टोटावेट, पण गाय रिपीट व्हायची. ज जेव्हापासून मी सी आर एसचं मिनरल मिक्सचर वापरतोय तेव्हापासून गाय कधीच रिपीट झाली नाही माझी.
कधीच नाही.
नाही, फर्स्ट टाइम मध्ये हो कन्सिव्ह करून घेते.
फर्स्ट टाइम मध्ये कन्सिव्ह करून घेते समजा. तर मित्रांनो ही एबीएस रोडीची कालवड आहे. आता हिची जी आई आहे ती मी तुम्हाला दाखवतो, ती ही का, ही एबीएस स्ट्रायकरची.
स्ट्रायकरचे. हा हा,
आणि हिचा कसा रेकॉर्ड आहे थोडं इकडं फिरून दाखवा आम्हाला.
हीच बावन्न लिटर पर्यंत दूध देते हीच.
हा, म्हणजे ही कॉम्पिटिशन मध्ये ऑलरेडी आली ती आई आणि लेक.
हो, हा हा,
मित्रांनो ही पण कॉम्पिटिशन मध्ये आली ती. मी तर जसं बॉडी वेट हेवी ना, तर थोडं प्रवासामध्ये स्ट्रेस मध्ये चालली गेली, त्यामुळं तिथं तरी चौथा नंबर आलता ना कळसला, पाचवा.
आजारी पडले. हम्म पाचवा नंबर आला.
आणि किती दूध दिलं तिनं कळस मध्ये?
हा, तिथे चौतीस लिटर दिले.
चौतीस लिटर.
हा, बावन्न लिटर काढले.
आणि तुमच्या गोठ्यावर बावन्न लिटर काढलेले. म्हणजे मित्रांनो बघू शकतो मी स्ट्रेस मध्ये गेल्यामुळं, आणि आजपर्यंत बी ती कव्हर झाली नाही, कारण त्यांना रिस्क घेतला होता.
हम्म
अं, समजा ते कळसला गेले साडेचारशे किलोमीटर, परत आणली गाय, आजपर्यंत बी ती दुधाला वाढलीच नाही.
दूध देते पण कमी, जेवढा पाहिजे होता तेवढा नाही दिला.
तरी किती दिलं आता?
आता एक पस्तीसच्या आसपास देते.
पस्तीस. आणि जर तुम्ही कळसला घेऊन नसते गेलं तर हिनं आजपर्यंत बी पंचावन्न प्लस केलं असतं.
पंचावन्न प्लस केला असतं, पंचावन्न प्लस केला असतं.
मित्रांनो त्यांना रिस्क घेतला होता, कारण एक राहते माणसाची गोष्टी आपल्याकडे आहे एवढी गाय तर आपण दाखवू शकतो नाही का.
समोर. आणि स्वतः ही तुम्ही तयार केलेली गाय, ही पंजाबची गाय नाही मित्रांनो, हिची आई जी ती पंजाबची होती, ती पंजाबची होती आणि ही तिची लेक आणि हिची ही म्हणजे हे यांच्या गोठ्यातलं आलं थर्ड जनरेशन,
हो हो घरी तयार, घरी तयार केली. ती पंजाबची. हा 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 अं, नाही, फोर्थ जनरेशन, ही सेकंड जनरेशन.
ही सेकंड जनरेशन, ही
हा ही फोर्थ जनरेशन आणि तिची कालवड आहे ती फिफ्थ जनरेशन.
ती फिफ्थ जनरेशनची.
हा हा
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, हिची कालवड पण तुम्हाला दाखवतो जी एबीएस आयमरची, आणि तुम्हाला लक्षात येईल जनरेशन करा. आणि या व्यतिरिक्त अजून एक दोन तीन गाई तुमच्या गोठ्यात का त्या हायेस्ट मिल्किंग करतात ते त्याबाबत पण माहिती द्या.
अं,
तर मित्रांनो जसं की तुम्ही बघताय आता यांच्या गोठ्यातली ही पुढची गाय का जी गोठ्यामध्ये समजा हायेस्ट मिल्किंग देते, हायेस्ट म्हणजे टॉप गाईमध्ये चार पाच गाईमध्ये.
हम्म हम्म
तर या गाईची माहिती द्या, समजा कोणत्या सिमनची आहे, हिचा आईचा रेकॉर्ड वगैरे काय होता, हिची आई पंजाबहून आणली होती तुम्ही?
पंजाबहून आणली होती, रेकॉर्ड नव्हतं तिचं आपल्याकडं, पण ही एबीएस स्ट्रायकरची.
हा, हे बेस्ट स्ट्रायकरची.
हा
हे तुम्ही स्वतः घरी लावलं होतं सिमन का समोरून आणलं?
नाही नाही, इथं आणून तिला झालेला काढलं. ही पण सेकंड जनरेशनच आहे आपली इथं.
ही पण सेकंड जनरेशन आहे, म्हणजे तुम्ही स्वतः सिमन लावलं होतं.
हा हा स्वतः सिमन लावलेला आहे.
चल मित्रांनो हिचं बॉडी वेट वगैरे बघू शकता तुम्ही, एकदम हेवी गाय.
आता ड्राय केलेली आहे ती.
आता ड्राय केली का?
हो, ड्राय केलेली.
आता ही कोणत्या लॅक्टेशन मध्ये?
आता थर्ड जनरेशन सहा दात आहे.
थर्ड जनरेशन, तिसऱ्या लॅक्टेशन मध्ये.
थ- हा तिसऱ्या लॅक्टेशनला सहा दात मध्ये.
आता चौथ्याला खाली होईल, तिसऱ्यांदा खाली होईल.
नाही नाही, तिसऱ्यांदा खाली होणार. हा हा सेकंड मध्ये हिनं दिले पंचेचाळीस पर्यंत.
आणि सेकंड मध्ये किती दूध दिले ना? पंचेचाळीस.
हो.
आणि आता ड्राय कितीवर झाली?
ड्राय आता झाले सतरा अठरा लिटर होती.
सतरा अठरा लिटर.
हा
तर मित्रांनो जसं तुम्ही बघू शकता, आता तुम्हाला काय वाटतं थर्ड मध्ये किती दूध देईन ती?
थर्ड मध्ये पंचावन्न प्लस होईल.
तर मग ही आणशान तुम्ही कळस मध्ये नाही?
हिला नाही, आता ही आता जून मध्ये हे होणार ना, कळस पर्यंत हे नाही हे होणार.
हा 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 नाही होणार.
हा
त्यासाठी त्यांना एक गाय अजून तयार केली का जी त्यांच्या गोठ्यामधील परत टॉप तीन मधील आहे आणि सगळ्यात जास्त त्यांच्या गोठ्यात दूध देणार गाय, जसं तुम्ही बघू शकता.
इथं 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 स्पाईकने गाभण आहे आता ही.
आता ही पण तुम्ही घरी तयार केली.
ही घरी तयार केलेलीच आहे.
आणि तर ही कोणत्या सिमांची म्हणले तुम्ही?
बायपचे आयुष्य आहे.
बाय पायूसची.
हा अं, आता तिसऱ्यांदा गाभण आहे.
आणि लॅक्टेशन तिसऱ्यांदा गाभण आहे.
हा
आणि सेकंड मध्ये आता किती दूध दिले ना?
सेकंड मध्ये हिनं दिलं की पंचेचाळीस लिटर पर्यंत.
पंचेचाळीस.
हा
आणि तुमच्या गोठ्यातली तुम्ही जसं म्हणलं हायेस्ट दुधाची गाय का?
हा हायेस्ट दुधाची गाय आहे.
हायेस्ट हिनं दिले. म्हणजे मित्रांनो तुम्हाला जसं वाटत बॉडी वेट नुसार मी बी त्यांना म्हणलं, पण त्यांचं असं म्हणणं आहे का हायेस्ट दूध हिनंच दिलेलं आहे.
पण मी कस हा
त्याबाबत काय सांगाल तुम्ही?
अं, पुढच्या वेळेला जी कळसला स्पर्धा होणार आहे त्याच्यासाठी हीच गाय घेऊन जाणार आहे मी.
हा हा ही गाय तयार केलेली.
हो.
तुम्हाला काय वाटतं ही किती लिटर चालणार आता थर्ड मध्ये?
थर्ड मध्ये ही जाईल पंचावन्न प्लस होईल. हो.
पंचावन्न प्लस. आणि बाय पाऊसची तुम्ही पंजाबच्या गायला भरलं तर सीमन?
पंजाबच्या गायला भरलेलं होतं.
त्यापासून ही तयार झाली.
त्यापासून तयार झाली.
आणि फर्स्ट टायमाला किती आणलं तुम्ही, किती दिलं दूध?
फर्स्ट टाइम मला पस्तीस लिटर दूध दिले.
आणि सेकंड टाइमला
सेकंड टाइम चाळीस प्लस झाले, पंचेचाळीस पर्यंत गेले. हा.
पंचेचाळीस पर्यंत. आणि आता तुमची असं वाटतं पंचावन्न पर्यंत जाऊ शकते.
हो, आत्ताच गेली असते ती, पण मी अं, म्हणजे असं स्पेशल ट्रीटमेंट नाही काय दिलं हिला.
हम्म. हा हा
आहे असं सगळ्या गायींमध्ये हे केलेलं आहे.
आहे समजा नॉर्मल मध्ये तिनं पंचेचाळीस काढलेले समजा.
हा, नॉर्मल मध्ये. हा हा.
नॉर्मल जसं ते रखरखाव करते मित्रांनो, काळजी घेता, नॉर्मल मध्येच केलेलं आहे. की काय महत्व आहे ब्रीडिंगचं आणि का बरं काम केलं पाहिजे?
हे बघा, मी ज्या वेळेला पारंपरिक पद्धतीनं गोठाचा म्हणजे हे करत होतो त्यावेळेला पंधरा सतरा अठरा लिटर पर्यंत फर्स्ट टाइमर कालवडी दूध देत होत्या. पण जेव्हापासून Breeding वर काम चालू केलंय, प्रत्येक कालवड तीस प्लसच दूध देते Breeding वरती काम केल्यामुळे.
हा हा
म्हणजे तुम्ही फर्स्ट जनरेशन असू द्या तरी पण तुम्हाला अठ्ठावीस ते तीस लिटर दूध देणारी कालवड भेटतेच. Breeding चं आणि असं आहे, दुधाचा रेट पडला समजा तरी पण आपण जास्त दुधाचं उत्पादन करून त्याच्यापासून म्हणजे जास्त उत्पन्न मिळवू शकतो.
उत्पन्न मिळू शकतं.
हा.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे दोन तीन गाई सांभाळण्यापेक्षा एक गाईला पण म्हणजे तेवढ्या दोन तीन गाई दूध आपण एका गाईकडून घेऊ शकतो.
हम्म, चांगली सांभाळ. हो हो हो
खुराक थोडा जास्त जातो पण मग चारा वगैरे ते तेवढंच खाणार आहे. तीन गाईचा ऐवजी एक गाईचा चारा खाणार, ते पैसे आपले मायनस होता.
तेवढंच खाते ते. हो हो, एक गाईचा चारा का. हो हो,
परत आपण समजा फीड तर द्यावंच लागणार, कारण गाई जर जास्त दूध देते तर तिला फीड द्यावं लागणार आहे.
फीड तर द्यावंच लागणार. हो हो.
तरी तुम्हाला काय वाटतं, समजा एक पन्नास लिटरची गाय आहे तुमच्या गोठ्यामध्ये, तिला दिवसाचं फीड किती जातं, पूर्ण डिटेल सांगा आणि त्यामागचं गणित सांगा, तिच्या मागं एक गाईचा नफा वगैरे कसा राहतो, म्हणजे काय समजा तुम्ही तुमचं कॅल्क्युलेशन सांगा आजपर्यंत अनुभव आहे तुम्हाला.
हम्म. आता बघा, पन्नास लिटर दूध देणाऱ्या गाईला साधारणतः तीस किलो मुरघास पाहिजे.
हम्म
अं, वाळला चारा दोन केजी पाहिजे, दोन मिनिट दोन टायमाचं.
हम्म दोन टाइम
अं, तिला मिनरल मिक्सचर पाहिजे चांगल्या कंपनीचं.
तुम्ही सी आर एच वापरता तरी किती देता पन्नास लिटरच्या गाईला
मी सी आर एचचं वापरतो. पन्नास एक दीडशे ग्रॅम म्हणजे तीनशे ग्रॅम पाहिजे दोन टायमाला.
दिवसाचा?
हा, दिवसाचं.
त्या व्यतिरिक्त पशुखाद्य
पशुखाद्य मी कारगिलचं वापरतो, दहा हजार.
दहा हजार, ते किती जातं?
अं, ते एक दहा के जी द्यायचं. बॉडी मेंटेनसाठी एक किलोभर अं, हे द्यायचं, डेअरी प्रोटीन द्यायचं, किंवा तुम्ही शेंगदाण्याची पेंड वापरू शकता.
डेअरी प्रोटीन, शेंगदाण्याची पण म्हणजे ऑप्शन आहे डेअरी प्रोटीन
हा, ऑप्शन. हा, डेअरी प्रोटीन. जर तुमच्याकडे चांगल्या प्रतीचा मुरघास नसेल तर अर्धा एक किलो तुम्ही भरडा वापरू शकता एनर्जीसाठी.
एनर्जीसाठी,
हा, अं, बाकीचं लिक्विड वगैरे मी कोणतं नाही पाजत.
कोणतंच नाही.
हा, ते तीन महिन्यातून एकदा जंतनाशक वापरायचं त्यांना, आणि प्रत्येक टायमाला वेगवेगळं किंवा कॉम्बिनेशन करून दिलं तरी चालतंय.
आणि ते वेगवेगळं समजा प्रत्येक टाइम चालतं.
हा, अं, हे सगळं देताना गायला समजलं नाही पाहिजे की मी चारा खाते की पेंड खाते, असं मिक्स करून द्यायचं टी एम आर पद्धतीने.
मिक्स टी एम आर पद्धत
हा, ते मिक्स दिलं तरच म्हणजे आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं दूध निघतंय. आणि तुम्ही वेगळी पेंड, वेगळा चारा, परत वाळला चारा वेगळा, असं केलं तर नाही भेटत, नाही भेटत.
निघते नाही भेटणार. तरी काय वाटतं कारण तुम्हाला असं, जसं तुम्ही अनुभवलं असं?
अं, जर आपण फक्त पेंड टाकली तर ती रवंत रवंत मध्ये येत नाही.
नाही,
हा, नाही येत ती परत. आणि जर मिक्स करून दिलं तर ती चाऱ्यासोबत परत रवंतात इथे, जे काही त्याच्यात काय प्रोटीन वगैरे आहे ते डबल त्याचं म्हणजे हे होतंय, त्यामुळे दुधाला चांगलं हे होऊ शकतंय.
बरोबर.
हा, टी एम आर करूनच दिलं पाहिजे.
म्हणजे टी एम आर. आता मित्रांनो यांच्याकडे एवढ्या गाई आहेत, जसं तुम्ही गोठा बघताय, यांच्याकडे ना की टी एम आर मशीन आहे, हे पूर्ण स्वतः हाताने तुम्ही तयार करून, यांचा मागचा व्हिडिओ मी टाकलेला आहे कळस मधला, यांना जसं चारा तयार केला होता टी एम आर, तो तुम्ही बघू शकता.
हाताने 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 हा. हम्म.
अशा प्रकारे टी एम आर करून देता. तर आता आपण पुढच्या विषयाकडे वळूया, म्हणजे कालवड संगोपन, की जे की सगळ्यात महत्वाचं आहे.
हम्म.
तुम्ही Breeding वर काम तर करताय, सिमन पण तुम्ही चांगलं लावलं, सेक्सेड लावलं, एबीएस झालं, डब्ल्यू डब्ल्यू एस झालं, ही यांचा रिझल्ट आजकालच्या याच्यात चांगला येतोय.
हो हो.
पण मग ती कालवड तयार कशी करायची हे आपण आता जाणून घेऊ रोहित भाऊकडून. तर मित्रांनो, जसं तुम्ही ही पुढची गाय बघताय, ही आता एबीएस स्पाईकची सेकंड टाइम मध्ये खाली झालेली आहे.
हम्म.
आणि आता हिनं फर्स्ट टाइम मध्ये किती दूध दिलं होतं?
हिनं बत्तीस ते चौतीस लिटर पर्यंत दूध दिले.
बत्तीस ते चौतीस लिटर.
हा.
आणि हिचा आईचा रेकॉर्ड म्हणजे पंजाबच्या,
हम्म, पंजाबच्या गायला झालेल्या कालवडीची कालवड आहे.
म्हणजे थर्ड जनरेशन.
थर्ड जनरेशन आहे.
म्हणजे मित्रांनो पंजाबहून ज्यांना जी गाय आणली ती तिची कालवड झाली आणि त्या कालवडीला ही कालवड झाली.
कालवड झाली. हा.
म्हणजे थर्ड जनरेशन मध्ये म्हणजे फरक हा झाला की ह्या गाईनं फर्स्ट लॅक्टेशन मध्ये चौतीस लिटर दूध दिलेलं आहे. आणि ती कास वगैरे तुम्ही बघू शकता. आता थोडी ती वीक झाली कारण तुमच्याकडे आता सध्या मुरघास संपलाय, फक्त पूर्ण गाईला आता सुका चारा चालू आहे.
मुरघास संपलेला आहे. सुका चारा आहे, सुका चारा चालू आहे.
ते कोणतं भूस आहे?
हा, तुरीच भूस आहे.
तुरीचं भूस चालू आहे फक्त, आणि पेंड वगैरे चालू समजा डेअरी प्रोटीन.
हा हा.
तिची कास वगैरे तुम्ही बघू शकता.
अजून दुधाची पेंड वगैरे चालू केली नाही.
आता ही सेकंड टाइम मध्ये समजा किती दिवस झाले खाली येऊन?
आता हिला आठ दिवस झाले.
आठ दिवस झाले. आणि आता किती चालू आहे दुधाला?
हा, आता सध्या अठ्ठावीस पर्यंत चालू आहे, सव्वीस ते अठ्ठावीस.
अठ्ठावीस पर्यंत.
हा,
तरी काय वाटतं तुम्हाला किती लिटर पर्यंत जाईल?
ही चाळीस प्लस होईल शंभर टक्के.
चाळीस प्लस शंभर टक्के.
हो, सगळं हा योग्य.
मुरघास योग्य खाद्य वगैरे असलं तर आरामशीर बेचाळीस चौवेचाळीस पर्यंत देऊ शकते.
हा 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 चाळीस प्लस होईल. हो हो हो.
तर एबीएस स्पाईकची ना, आता हिला खाली खोंड झाला समजा, ते तुम्ही जर्सीचं लावलं ते एबीएस जी.
हा, ए बी एस स्पाईक आहे. कोण झालंय? झिकचं लावलं होतं. हा.
तर मित्रांनो एबीएस जीचं लावलं तर खोंड पण तुम्हाला दाखवतो. आणि जी कालवड तुम्हाला बोललो मी एबीएस रोडची जी कालवड आहे ती कालवड तुम्हाला एकदा दाखवतो मी, ती किती महिन्याची काय आहे. म्हणजे ते यांच्या गोठ्यातलं पाचवं जनरेशन आहे. आणि आपण पूर्ण कालवड संगोपन हे कसं करत्या, कोणत्या पद्धतीने करत्या, खाद्य किती देत्या, काय देत्या, समजा पूर्ण गाई एक कालवड खाली म्हणजे आई होईपर्यंत आपण पूर्ण माहिती घेणार आहे. तुम्हाला एकदा ती कालवड दाखवतो मी.